की या ठिकाणी आपण आपल्या या बचत गटांकरता अशा प्रकारचे प्रदर्शन आयोजित करतो, पण एक परमनंट व्यवस्था असावी या दृष्टीनं या ठिकाणी उमेद मॉलच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर आम्ही एक मॉल तयार केला आणि त्या जिल्ह्यातल्या बचत गटांना फिरत्या पद्धतीनं त्या ठिकाणी जागा अलॉट केली तर वर्षभर त्यांना काही ना काही विक्रीची जागा ही त्या ठिकाणी मिळेल आणि त्यांचाही व्यवसाय वाढेल आणि सोबत लोकांनाही चांगल्या दर्जेदार वस्तूंचं हमखास ठिकाण कोणतं, तर ते हा जो काही राज्य शासनाने तयार केलेला मॉल आहे, इथे गेलं की आपल्याला चांगल्या वस्तू मिळतात, अशा प्रकारची एक संकल्पना या ठिकाणी जयकुमार भाऊंनी मांडली आहे. निश्चितपणे भाऊ ही संकल्पना चांगली आहे, पण माझी विनंती तुम्हाला एवढीच आहे, निश्चित मी विभागाला निर्देश देऊन आणि अर्थमंत्र्यांना सांगून यावेळच्या अर्थसंकल्पामध्ये या उमेद मॉल करता आपण घोषणा करू, त्याकरता निधी ठेवू. माझी अपेक्षा एकच आहे की मी 2018 साली हा प्रयत्न केला, पण एकच मॉल तयार झाला. जोपर्यंत तुम्ही स्वतः याच्यामध्ये लक्ष घालून एकेका जिल्ह्यात जाऊन जागा आयडेंटिफाय करणे, त्यातल्या अडचणी दूर करणे, हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पैसा दिला तरी ते मॉल तयार होत नाहीत. कारण आता तुम्ही स्वतः मंत्री असल्यामुळे तुम्ही लक्ष घालू शकता, पण अनेक जिल्हा परिषदांना असं वाटतं की आपल्या मालकीची जागा एखाद्या मॉलला द्यायची म्हणजे जणू काही त्यांच्या घरचाच कुठला तरी भूखंड चाललेला आहे, त्यामुळे छातीशी कवटाळून ठेवतात, त्याच्यावर अतिक्रमण होऊ देतात, पण तो मॉल करता देत नाही. तर तुम्ही जरा स्वतः लक्ष घाला आणि या संदर्भात सचिव महोदय, प्रधान सचिव महोदय आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये असा निर्णय करा की पहिल्या एका वर्षात किमान 10 जिल्ह्यांमध्ये तरी मॉलची सुरुवात झाली पाहिजे. त्याकरता राज्य सरकार म्हणून जी काही मदत तुम्हाला हवी आहे ती आपण करणार आहोत. मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं आमच्या महिला आपल्या निर्मित वस्तू घेऊन या ठिकाणी येतात, त्याचे स्टॉल्स मांडतात, चांगल्या प्रकारे विक्री करतात आणि एक चांगला अनुभव घेऊन या ठिकाणून जातात. खरं तरी बचत गटाची जी चळवळ आहे ही महाराष्ट्रामध्ये खालपर्यंत पोचली. आज आपण पाहतोय की 60 लाखापेक्षा जास्त कुटुंब हे या चळवळीमुळे लाभान्वित झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि विशेषतः जयकुमार भाऊंनी ज्याचा उल्लेख केला, देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी हे नेहमी असं सांगतात की जगाच्या पाठीवर त्याच देशाने प्रगती केली किंवा तेच देश विकसित झाले ज्या देशाच्या लक्षात आलं की आपल्या लोकसंख्येच्या 50% हिस्सा असलेली जी मातृशक्ती आहे, जी स्त्री शक्ती आहे, ही मानव संसाधनाच्या रूपाने जेव्हा अर्थव्यवस्थेच्या अर्थचक्रामध्ये येईल त्याच वेळी ही प्रगती होते. त्या सगळ्या देशांनी ही प्रगती साधली ती आमच्या स्त्री शक्तीला मानव संसाधन म्हणून त्या ठिकाणी परिवर्तित करून स्थापली. आणि मोदीजी असं म्हणतात की विकसित भारताची जी संकल्पना मी मांडतो ती संकल्पना तेव्हाच पूर्ण होऊ शकते ज्यावेळी आमची स्त्री शक्ती, आमची मातृशक्ती ही देशाच्या अर्थव्यवस्थेचा भाग होईल, देशाच्या मानव संसाधनाचा भाग होईल आणि देशाच्या वर्कफोर्सचा भाग होईल. आणि मला असं वाटतं त्या दृष्टीने आज एक मोठं जनांदोलन हे या ठिकाणी बचत गटांच्या चळवळीच्या माध्यमातून सुरू झालंय.